नमस्कार, राधिका फॅशन वर्ल्डमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बेसिक टू ॲडव्हान्स ब्लाऊज क्लासमधील आपला आजचा कटोरी ब्लाऊजचा पॅटर्न आपण घेतलेला आहे. कटोरी ब्लाऊजच्या पॅटर्नमध्ये आपल्याला बॅकच्या साईडला आपण पाठीच्या बाजूला आपण पॅचवर्क डिझाईन करणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याचे ड्राफ्टिंग फ्रंटच्या साईडला पण गळ्याचा आकार वेगळा आहे अशा पद्धतीने आणि पूर्ण पॅटर्न कसा आहे आधी समजावून घेणार आहोत आणि त्यानंतर बॅकचे ड्राफ्टिंग आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. ब्लाऊजची माप, आपल्या ब्लाऊजची उंची आपली 14.5 इंच आहे. शोल्डर 16, फ्रंटची उंची 13 इंच आहे. छाती घेर 41 इंच आहे. अपेक्स पॉईंट 10 इंच आहे. अपेक्स टू अपेक्स 8 इंच घेतलेला आहे. कमर घेर 37 इंच आहे. मागील बेल्ट आपला 3 इंच आहे आणि पुढील गळा 7 इंचाचा आहे. रेडी शोल्डर 2 इंचाचा आहे. बाही उंची 10.5 इंच आहे आणि दंडघेर 11.5 इंच आहे. तर आता आपण सुरुवातीला पहिल्यांदा बॅकचं ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. कशा पद्धतीने आपला ब्लाऊज आहे हे पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपला लोटा गळा असणार आहे आणि लोटा गळ्यामध्ये आपल्याला पॅचवर्क डिझाईन तयार करायची आहे. तर ही अशी आपली पहिल्यांदा बॅकचं आपण ड्राफ्टिंग करून घेणार आहोत. खालच्या साईडला 3 इंचाची पट्टी असणार आहे, म्हणजे गळा तेवढा वरच्या उंचीचा राहणार आहे आणि बॅकच्या साईडला आपण लोटा गळ्यामध्ये पॅचवर्कची डिझाईन देणार आहोत. आणि स्लीव तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं देऊ शकता. आपण इथं 10.5 इंचाची स्लीव देणार आहोत. आणि नंतर पहिल्यांदा गळ्याचा आकार आपला कसा आहे या पद्धतीने आपल्याला आधी लिहून घ्यायचा आहे. आपल्याला शोल्डर मायनस करावं लागणार आहे, कारण आपला डीप गळा असणार आहे. त्यासाठी आपल्याला शोल्डर मायनस करण्यासाठी आपल्याला ही 3 मेजरमेंट घेणे आवश्यक आहेत. तर गळ्याचा आकार, रेडी शोल्डर किती आहे आपले आणि बॅकचा आपला जो बेल्ट आहे तो किती इंचाचा आहे. तर गळ्याचा आकार आपला आहे गोल. रेडी शोल्डर आपले किती असणार आहे 2 इंचाचे आणि बॅक बेल्ट आपला किती आहे 3 इंचाचा आहे. अशा पद्धतीने आपण बॅकचे ड्राफ्टिंग केलेले आहे. आता फ्रंटच्या साईडला पण आपले गळ्याचा आकार चेंज आहे. आपला थोडासा पंचकोनी आकार आहे गळ्याचा आणि बॅक फ्रंट साईड आपली कटोरी असणार आहे.
तर अशा पद्धतीने ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे, म्हणजे लक्षात येते तुमच्या की तुम्हाला कशा पद्धतीचा ब्लाऊज तयार करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय प्लस करायचे आहे, गळा कशा पद्धतीचा असणार आहे, डिझाईन आपण त्यामध्ये कोणत्या प्रकारची करणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या जर तुम्ही ड्रॉइंग करून जर घेतले तर त्यानंतर एकदम कन्सेप्ट तुमच्या लक्षात येते की तुम्हाला काय बनवायचे आहे. आधी पाहणार आहोत आपण गळ्याचा आकार आपला कर्व म्हणजे चौकोनी ह्याच्यामध्ये हा गळा मोडतो आणि त्याच्यानंतर रेडी शोल्डर आपले 2 इंच असणार आहे. 2 इंच रेडी शोल्डर आहे आणि आपल्या गळ्याची उंची 7 इंच घेणार आहोत आपण. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या गळ्याची उंची घेऊ शकता, पण मी इथे या मेजरमेंटप्रमाणे 7 इंच घेतलेले आहे. तर आपल्या रेडी शोल्डरप्रमाणे आपल्याला मायनस चार्ट बघायचा आहे. तर आपला रेडी शोल्डर किती आहे, तर आपला रेडी शोल्डर 2 इंच आहे. तर ज्या रेडी शोल्डरचा चार्ट 2, 2.25, 2.5, 2.75 इंचाचा आहे त्या तक्त्यामध्ये मी हा रेडी शोल्डरचा चार्ट बघितलेला आहे. तर आपल्याला मायनस शोल्डर आपल्याला इथे भेटणार आहे. तर मायनस चार्ट अशा पद्धतीने आपल्याला बघायचा आहे. तर आपला आकार कुठला आहे आधी बॅकचा, तर आपला गळ्याचा आकार हा गोल आहे आणि आपला बॅक बेल्ट आपला 3 इंचाचा आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही मागील गळ्याची उंची या पद्धतीने काढायची आहे. मागील गळ्याची उंची आपली पूर्ण ब्लाऊजची उंची जी आहे ती 14.5 इंच आहे. त्यातून आपल्याला -3 इंच करायचं आहे. -3 इंच केल्यानंतर आपल्याला इथे टेपवरती आपण पाहणार आहोत 14.5 इंच उंची आहे, त्यातून -3 इंच केल्यानंतर आपल्याला 11.5 इंच उंची आपल्याला गळ्याची मिळत आहे. अशा पद्धतीने आपल्याला बॅक बेल्ट जर माहीत असेल तर गळ्याची उंची भेटते. तर 11 इंचाच्या प्लस ज्यावेळेस गळा जातो त्यावेळेस आपल्याला 3.5 इंचावर शोल्डर मायनस करायचा आहे. जिथे इथं तक्त्यात दाखवले आहे त्याप्रमाणे आपल्याला 3.5 इंच शोल्डर आपल्याला आहे, ह्या फुल शोल्डरमधून 3.5 इंच शोल्डर आपल्याला मायनस करायचा आहे. आपण हे शोल्डर मायनस का केलेले आहे, तर आपला गळा डीप आहे त्यासाठी आपण हा शोल्डर मायनस केलेला आहे. तर आता फ्रंटच्या साईडला चौकोनी गळ्यामध्ये, कारण कॉर्नर आहे त्या गळ्याला, त्यासाठी हा मी चौकोनी घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपला 7 इंच गळा, 2.5 इंच आपलं शोल्डर इथं मायनस करावं लागणार आहे. जसं बॅकचं आपण पाहिलं तसंच फ्रंटच्या साईडला पण आपल्याला त्याच पद्धतीने मायनस चार्ट पाहून फ्रंटच्या साईडचा गळा आपल्याला मायनस करायचा आहे. आता फुल शोल्डर आपले किती आहे, 16 इंच आहे. त्यातून मायनस काय करायचं आहे, मायनस आपल्याला मायनस शोल्डर मिळालेले मायनस शोल्डर वजा करायचे आहे. 16 इंच आपलं फुल शोल्डर आहे, त्यातून आपल्याला 3.5 इंच मायनस शोल्डर करायचं आहे. तर 16मधून 3.5 इंच गेल्यानंतर आपल्याला 12.5 इंच इथं आपल्याला आपले शोल्डर भेटलेलं आहे आणि ह्याचा परत आपल्याला निम्मा करायचा आहे. आपण इथं असं पूर्ण डिटेलमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्यानुसार आपल्याला बॅकचं शोल्डर आपल्याला इथं 12.5 इंच मिळालेलं आहे आणि ह्याचा निम्मा केल्यानंतर आपल्याला 6.25 इंचावर आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. अशाच रीतीने आपण फ्रंटचं शोल्डर बघणार आहोत. तर फ्रंटच्या साईडला आपल्याला आता 16मधून आपल्याला 2.5 इंच वजा करायचा आहे. 16 मधून 2.5 इंच वजा केल्यानंतर आपल्याला 13.5 इंच आपल्याला शोल्डर भेटणार आहे. तर 13.5चा आपल्याला निम्मा करायचा आहे. मिळालेले शोल्डर 13.5 इंच आहे, पुढील गळ्यासाठी आहे हे, आणि त्याच्यासाठी निम्मा आपल्याला इथं नंतर तक्त्यावरती आपल्याला टाकायचा आहे. रिपीट पाहणार आहोत आपण. तर पहिला आपला गळ्याचा आकार गोल आहे, रेडी शोल्डर 2 इंच घेतलेले आहे, बॅक बेल्ट 3 इंच आहे. त्यानुसार आपण मागील गळ्याची उंची काढलेली आहे. 3.5 इंच आपल्याला मायनस शोल्डर भेटले. त्यातून आपण 16मधून फुल शोल्डरमधून 3.5 इंच वजा केल्यानंतर 12.5 इंच आपल्याला शोल्डर भेटले. आता फ्रंटच्या साईडला चौकोनी गळा घेतलेला आहे, पंचकोनी आहे आणि रेडी शोल्डर 2 इंच आहे, गळ्याची उंची 7 इंच आहे. त्याप्रमाणे 2.5 इंच शोल्डर आपल्याला मायनस करायचा आहे. त्यातून मिळालेले शोल्डर 13.5 इंच आपल्याला भेटलेले आहे. अशा पद्धतीने आपण तक्ता पूर्ण पाहिलेला आहे. तर आता हे जे ड्राफ्टिंग करणार आहोत आपण त्यामध्ये पहिल्यांदा एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. पहिल्यांदा प्रॅक्टिस करताना तुम्ही पेपर कटिंगच करा आणि फुल शोल्डर जे आलेले आहे ते आपल्याला त्या लाईनवरती टाकून घ्यायचे आहे. 8 इंच 16चा निम्मा आपला 8 इंच आलेला आहे आणि जिथे 8 इंच आलेला आहे तिथून 1 इंच डाऊन घ्यायचं आहे आणि बंद बाजूला अलीकडच्या साईडला 2.5 इंच गळारुंदी घ्यायची आहे आणि दोन्ही लाईन क्रॉसमध्ये आपल्याला असं ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला आर्महोल काढायचा आहे, मुंडा काढायचा आहे. तर त्यासाठी छातीचा सहावा म्हणजे छातीचा सहावा भाग काढणार आहोत आपण. तर छाती आपली 41 इंच आहे, भागिले 6 केल्यानंतर आपल्याला 6.75 इंच आपल्याला शोल्डर मिळत आहे. तर त्याचा पण फॉर्म्युला आहे. तर 42 40च्या पुढील छातीसाठी आपल्याला 42च्या पुढील 40 42च्या छाती पुढील छातीसाठी आपल्याला डीप नेक जर असेल तर चेस्ट भागिले 6 इंच घ्यायचं आहे. तर आपण चेस्ट भागिले 6 इंच केलेलं आहे इथं आणि आपलं 6.75 इंच आपलं इथं आर्महोल आलेला आहे आणि उंची प्लस 1 इंच इथं मी घेतलेला आहे, 14.5 प्लस 15.5 इंच घेतलेला आहे. आता आपल्याला 6.75 इंचावर मार्किंग करून जिथून 1 इंच डाऊन गेलेलो आहे आपण तिथून आपल्याला मुंड्याचा आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. तर शोल्डर मायनस शोल्डर आपल्याला पूर्ण भेटलेले आपले 12.5 इंच आहे, त्याचा 6.25 इंच आपल्याला निम्मा करायचा आहे. आणि जी शोल्डरची लाईन आहे तिथून 6.25 इंच बरोबर सरळ स्ट्रेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि छातीच्या लाईनवरती पण 6.25 इंच जे वरील शोल्डर आहे तेच मेजर खालच्या साईडला पण आपले आले पाहिजे. या पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर जे आपण मुंड्याची लाईन ओढलेली आहे त्याचा मध्य काढायचा आहे आणि 40च्या पुढील छातीसाठी आपल्याला इथं बॅकचा मुंड्याचा आकार 1 इंचावरती देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला आपला बॅक साईडचा गळा जो आहे तो डीप आहे, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये प्लस काहीही करायचं नाही. जो आपला छातीचा चौथा येणार आहे 10.25 इंच त्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, 10.25 इंच टाकायचं आहे आणि 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन राहणार आहे. या पद्धतीने आपण टाकणार आहोत. आणि त्यानंतर बॅकच्या साईडला हा बॅकचा जो मुंड्याचा आकार आहे तो आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने तिन्ही पॉईंट आपल्याला एकमेकाला जॉईन करून घ्यायचे आहेत. आता इथे आपली उंची आहे, आपल्याला शोल्डरचा मध्य करून उंची पाहणार आहोत आपण. आणि नंतर त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडला कमर घेरचा चौथा टाकायचा आहे, 1 इंच डाच रुंदी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने खाली मार्किंग करून घ्यायचं आहे आणि स्ट्रेट लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. हे आपले मार्जिन राहणार आहे 2 इंच 1.5 इंचाचे. अशा पद्धतीने आपण बॅकची ड्रॉइंग करून घेतलेली आहे, ड्रॉ करून घेतलेले आहे. आणि हे शोल्डर जे आहे ते आपल्याला स्ट्रेट लाईन ओढून घ्यायचे आहे, सरळ सरळ रेषेत ओढून घ्यायचे आहे. आता आपली इथं 15 इंच 15.25 इंच उंची झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॅकची ड्राफ्टिंग बघितलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण फ्रंटची ड्राफ्टिंग बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी पुढील व्हिडिओ बघण्यासाठी विसरू नका. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.